7 लाख लिटरची ही टाकी ही जाणार होती दुसरीकड. मी ज्यावेळेस चंदनझिऱ्याची परिस्थिती साहेबांना सांगितली, साहेबांची हालाकी त्यावेळेस तब्येत खराब होती, साहेब स्वतः कलेक्टर साहेबांकडे येऊन ही जी सुंदरनगरची इथं जी टाकी, पाण्याची टाकी, ती इथं आणण्यामध्ये सगळ्यात मोठा कैलास शेठ गोरंट्याल साहेबांचा हात होता. मित्रांनो, जे टँकर मुक्त आणि 5 रुपये लिटरचा टँकर हंडा विकणारा आज अगर चंदनझिरा पुरा नायगावडी तर नॅशनल नगरपर्यंत टँकर मुक्त आणि झाला असेल तर सन्माननीय आमदार कैलास गोरंट्याल साहेबांनी आपल्याला केलेला आहे. साहेब, तुम्ही तर आता आमदार तर 100% होणार आहे. 26,000ची मागची लीड होते, या बाजून तुम्ही 40,000च्या लीड येणार आहे. पण आमची एक विनंती आहे, चंदनझिऱ्याला इथं एकच राशन दुकान आहे, तर येणारे जसे तुम्ही मंत्री झाले तर आम्हाला सर्वात पहिले एक राशन दुकान द्या या महिला बंधूंसाठी, कारण की इथं राशन दुकानची फार गरज आहे इथं. त्यामुळे आम्हाला विनंती आहे, आम्हाला राशन दुकान आवश्यक आहे. मी जास्त वेळ घेतो नाही. तर मित्रांनो, भूल थापाला पडू नका आणि आपल्याला पंजाला 3 नंबर बटनला दाबून सर्वात जास्त मताने निवडून द्या अशी विनंती करतो सर्वांना. आणि माझे दोन शब्द इथं थांबितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सर्वांना एक प्रश्न विचारतो, माता भगिनींना, आपण आजही विसरलेलो नाही. आपण अर्ध्या रात्री जर पाण्याचं टँकर आलं तर कॅनी आणि नळ्या घेऊन पळत होतो, बरोबर आहे का? आणि कैलास शेठने पाणी आणल्यानंतर आपण टँकर मुक्त झालो, हे मान्य आहे ना तुम्हाला? अहो, कैलास शेठच्या ताब्यात 10 वर्षापासून नगरपालिका आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी रोड बनवले, सिमेंट नाल्या बनवल्या, टँकर मुक्त चंदनझिरा केला. आज घरोघर सर्वांच्या घरी नळ आलेत. आणि भविष्यात जर आपण त्यांना भरभरून वोट दिले, कैलास शेठ मंत्री जर झाले, तर आपल्याला भविष्यामध्ये कैलास शेठचा शब्द आहे का आपल्याला ॲरोचं पाणी पुरवेल, जेणेकरून आपल्याला पाण्याचे जार विकत घ्यायचं काम पडणार नाही. अशा व्यक्तीला आपण भरभरून मतं देऊन कोणाच्या भूलथापाला बळी पडू नये आणि त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून देण्याची कृपा करायची. माझ्या माता भगिनींना माहित आहे, आपण किती वर्ष आपल्या चंदनझिराला ज्यांच्या ताब्यात 20 वर्षापासून नगरपालिका होती, त्यांनी साधा एक रोड सुद्धा बनवला नाही. आपल्याला आठवत असेल, ज्यावेळेस हा चंदनझिरा हनुमान मंदिर ते इंद्रायणीपर्यंत तो रोड, डांबरी रोड सुद्धा दोन वेळेस माननीय कैलास शेठ गोरंट्याल यांनी बनवला, कोणी बनवला नाही. साधा एक 50 फुटाचा रोड ज्यांच्या ताब्यात 20 वर्षे नगरपालिका होती त्यांनी 50 फूट सुद्धा रोड बनवला नाही. तो रोड दोनदा कैलास शेठ यांनी बनवला. आणि आज जे आपण चांगल्या रोडनं वापरतोय, चांगलं पाणी आपल्याला येत आहे, ही फक्त माननीय कैलास शेठ गोरंट्याल यांची मेहरबानी आहे. आणि विशेष करून आपल्या एरियावर त्यांचं जास्त प्रेम आहे. ज्या ज्या वेळेस आपण ज्या ज्या तक्रारी त्यांच्याकडे नेल्या, त्यांच्या पक्षाचे माणसं असो किंवा विरोध पक्षाचे असो, त्यांचे सुद्धा त्यांनी कामं केले. मी तर त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. भविष्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून देण्याची सर्वांना मी विनंती करतो. कोणाच्या भूलथापेला बळी पडू नका. जे कोणी अपक्ष उभे राहिले असेल, मित्रांनो लक्षात घ्या, हे फक्त कैलास शेठचे वोट खाण्यासाठी उभे केलेले आहेत. हे सर्वांनी एकदा लक्षात घ्या आणि कोणाच्या भूलथापेला बळी पडू नका. आणि जास्तीत जास्त मताने कैलास शेटाला विजयी करा. मी तर या प्रसंगी माननीय गोरंट्याल साहेबांना एक आश्वासन देतो, जालन्यात जितके बी बूथ असतील त्या सर्व बूथामध्ये चंदनझिरा हा हायेस्ट लीड राहील, ही माझी गॅरंटी. मी सर्वांच्या वतीने आपल्याला आश्वासन देतो का आपण कुठेही कमी पडणार नाही आणि आपण भरघोस मताने निवडून येणार आहे. कोणाला किती भूलथापा देऊ द्या, काही फरक पडणार नाही. चंदनझिऱ्याचे लोक बळी पडणार नाही. इतकंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.